सीपीआरमधील मेंदू विकार विभागात तज्ज्ञ डॉक्टर नसल्यानं रुग्णांना केवळ OPD सेवा मिळत होती. आता नवीन 2 मेंदू विकार तज्ज्ञ आणि मणकारोग तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळं सीपीआरच्या मेंदू विकार विभागात गंभीर शस्त्रक्रिया आणि उपचार सेवा सक्षम होणार आहे. त्याचा लाभ रुग्णांना होणार आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे यांनी दिली.
दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढतंय. अपघातात डोक्याला मार लागल्यानंतर मेंदू आणि मणक्याला गंभीर इजा पोहोचते. अपघातातील गंभीर रुग्णांवर उपचार करण्यासाठी सीपीआरमध्ये ट्रॉमा केअर सेंटर उभारण्यात आलंय. पण मेंदू विकार तज्ज्ञांअभावी सीपीआरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अपघातग्रस्त रुग्णांना केवळ OPD सेवा मिळत होती, तर गंभीर रुग्णांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्याशिवाय पर्याय नव्हता. खाजगी रुग्णालयात मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया तसंच उपचारासाठी प्रचंड खर्च करावा लागतोय. गोरगरीब रुग्णांना खाजगी रुग्णालयात उपचार करणं शक्य होत नाही. त्यामुळे सीपीआरमध्ये मेंदू विकार तज्ज्ञांची नियुक्ती करावी अशी मागणी होत होती. cpr रुग्णालयाचं नुकतंच नूतनीकरण करण्यात आलंय. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, शस्त्रक्रियेसाठी लागणारी उपकरणं आणि अन्य सुविधाही उपलब्ध आहेत. आता 2 मेंदू विकार तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळं सीपीआरमध्ये मेंदू उपचार सेवा सक्षम होणार आहे. मेंदूतील रक्तस्राव, रक्त गोठणं, मणक्याचे आजार, गंभीर जखमी रुग्णांवर शस्त्रक्रिया आणि पूरक उपचार मिळणार आहेत. पुढील काळात अन्य काही तांत्रिक सुविधाही सीपीआरच्या मेंदू विकार विभागात उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे रुग्णांना अधिक चांगली उपचार सेवा मिळेल असं अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे यांनी सांगितलं. सीपीआरमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू असल्यानं मेंदू विकार रुग्णांवर मोफत अथवा अल्प खर्चात उपचार मिळत असल्यानं गंभीर रुग्णांना दिलासा मिळणार आहे.